आज आपण पाहणार आहोत चहाचा मसाला कसा बनवायचा ते. त्यासाठी इथं मी लवंग, मिरे, हिरवी वेलची, सुंठ आणि दालचिनी हे घेतलेले आहेत. हे सगळे लवंग, मिरे व हिरवी वेलची मोठे दोन दोन चमचे घेतलेले आहेत आणि दालचिनीचे तुकडे अंदाजेच घेतलेले आहेत. सुंठसुद्धा मी अंदाजेच घेतलेली आहे. तुम्ही तर पाहत असाल हे सर्व मिश्रण आपण कढईमध्ये गॅसच्या अगदी स्लो फ्लेमवरती परतून घेणार आहोत. तुम्ही तर पाहत असाल, म्हणजेच हे मसाले सर्व आपण बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हा आपला चहाचा जो मसाला आहे तो आपल्याला सर्दी खोकल्यासाठी अगदी रामबाण असा हा उपाय म्हणून सुद्धा वापरू शकता तुम्ही. आणि डेली आपण हा चहात मसाला वापरू शकतो. एक महिनाभर या मसाल्याला काहीसुद्धा होणार नाही. हा मी पंधरा दिवसाच्या क्वांटिटीवरती पंधरा दिवस पुरेल इतपत याची क्वांटिटी बनवलेली आहे. तुम्ही तर पाहत असाल. तुम्हाला जर महिनाभराचा मसाला करायचा असाल तर तुम्ही सर्व मसाले दुप्पट घेऊ शकता. आणि या मसाल्यामध्ये तुम्हाला जर ॲड करायचे असेल तर बडीसोप ॲड करू शकता, त्याचसोबत जायफळीचा तुकडासुद्धा इथे ॲड करू शकता. मी बडीशेप आणि जायफळ स्किप केलेला आहे, तुम्ही तर पाहत असाल. या चार ते पाच मसाल्यांचे मिळूनच आपण चहाचा मसाला बनवणार आहोत, तोही औषधी असा. आता हे सर्व मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. व्यवस्थित असं हे परतून घेतलं आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हा मसा मसाले सर्व काढून घेतलेले आहेत. आणि याची बारीक अशी होता होईल तेवढी बारीक अशी आपण याची पावडर करून घेणार आहोत. म्हणजे अगदी बारीक जेवढे आपल्याला करता येईल त्या पद्धतीने याची आपण पावडर बनवून घेणार आहोत. तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. इथे आपण पाहत असाल मसाला असा मी जाडसरच थोडा बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही याच्यापेक्षा सुद्धा पूर्णपणे पावडर बनवू शकता याची. या पद्धतीने हा मी थोडासा जाडसरच मसाला ठेवलेला आहे, कारण आपल्याला हा पाण्यामध्ये चहाच्या उकळताना याला याचा फ्लेवर तो चहाला यूज करायचा आहे फक्त आपल्याला, त्यामुळे तुम्ही पावडर करा किंवा असा मोठा ठेवा. आता याच मसाल्यापासून आता चहा बनवूया. मी इथं एकच कप चहा बनवत आहे फक्त माझ्यासाठी, म्हणून मी इथं अर्धा कप एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी छान उकळल्यानंतर इथं एका कपाला जेवढी सफिशियंट आहे एवढी आपण चहापूड ॲड करून घेणार आहोत. म्हणजे एका कपासाठी जेवढी चहापूड लागते तेवढी, म्हणजेच लहान एक चमचा, आणि साखर एक चमचा इथे आपण ॲड करून घेतलेला आहे. त्याचसोबत आता जो आपला ताजा जो मसाला बनवलेला आहे चहाचा तो आपण या मिश्रणामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि सर्व मिश्रण व्यवस्थित असे उकळून घेणार आहोत. हे चहाचे चहापूड मात्र टाकताना प्रत्येक वेगवेगळ्या ब्रँडची आपण चहापूड वापरतो, तुम्ही तुमच्या अंदाजे वापरू शकता. इथं अर्धा चमचा मी मसाला ॲड करून घेतलेला आणि चहा छान उकळून घेतलेला. आता याच मिश्रणात छान उकळल्यानंतर एक कप दूध ॲड करून घेतलेलं आणि हा मी पाच मिनटं चहा परत आणि उकळून घेतलेला आणि छान असा हा गरमागरम मसालेदार चहा आपला प्यायला तयार झालेला आहे. तुम्ही इथं पाहू शकताय. आणि अशा पद्धतीने मी ते हा चहा कपामध्ये गाळून घेत आहे. तुम्ही व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला प्लीज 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 सबस्क्राईब मात्र करा. थंडीच्या दिवसात चहा आपल्याला सगळ्यांनाच लागतो, त्यासाठी या थंडीच्या दिवसामध्ये हा मसाला चहामध्ये टाकण्यासाठी ही रेसिपी तुम्ही नक्की बनवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.